आज कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुर वात लावली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. तसेच या दिवशी दान केल्याने पुण्य मिळते. या पौर्णिमेला घरात सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. ही पौर्णिमा चार नोव्हेंबरला रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू झाली आहे आणि समाप्ती आज पाच नोव्हेंबरला रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आज ही पौर्णिमा आहे. त्यामुळे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला मंदिरामध्ये deepdaan करायचं आहे. सातशे पन्नास वातीचा दिवा आपल्याला एखाद्या मंदिरात जाऊन प्रज्वलित करायचा आहे. हे deepdaan शिवमंदिरात जाऊन का करावे याची कथा ऐका. त्रिपुर नावाचा एक राक्षस होता. त्याने तीर्थक्षेत्री मोठी तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन वर माग असे सांगितले. त्रिपुराने देवता, मनुष्य, निशाचर स्त्री किंवा रोग यांच्यापासून मला मृत्यू न येऊ दे आणि त्यांच्यापासून अभय मिळावे असा वर मागितला. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले. ब्रह्मदेवाच्या या वरामुळे त्रिपुर राक्षस भलताच माजला. त्याची तीन पुरे होती. ती आकाश संचारी होती. त्रिपुर त्या पुरात बसून त्रिलोक्याला त्रास देऊ लागला. त्याच्या या त्रासामुळे सर्व देव वैतागले आणि भगवान शंकराला शरण गेले. भगवान शंकरांनी त्याची तीन पुरे जाळून टाकली आणि त्रिपुरसुराला ठार मारले. ही घटना कार्तिक पौर्णिमेच्या प्रदोष काळात घडली. त्यामुळे कार्तिक पौर्णिमा प्रदोष काळी असेल त्या पौर्णिमेला त्रिपुरारी किंवा त्रिपुरी पौर्णिमा असे नाव पडले आणि म्हणून या दिवशी प्रदोषकाळी संध्याकाळी दीपोत्सव करून लोक त्रिपुर संहाराचा आनंद व्यक्त करू लागले. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्याची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत deepdaan सुद्धा करण्याला या दिवशी महत्त्व आहे.